सत्य मी प्रत्येक वेळेस सांगतो, सत्य परेशान हो सकता है, पराजित हो नहीं सकता. त्याच्यामुळं या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा विजय झाला गेला. पहिल्याच बैठकीत पहिल्याच आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या गडावर, ज्या बीड जिल्ह्याला पूर्ण आदर आहे आदरणीय नेतृत्वाचा, त्यांच्या गडावर तुम्ही म्हणलात ह्याची अवकात काय, ह्याचा प्रारब्ध आम्ही ठरविणार. अरे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणारा आणखी कोणी माईचा लाल पैदा झालेला नाही. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध हा बीड जिल्ह्यातली जनता ठरवेल. आणि या जनतेनं ठरवून दिलं की माझी लायकी काय, माझी लायकी काय, खासदार होणे ही माझी लायकी आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा, एका कुटुंबात माझा जर इतिहास लिहायला घेतला तर मागचे सगळे पानं कोरे, एक सुद्धा पान माझ्या खानदानात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कुणी नाही, बाप आमदार नाही, माय आमदार नाही, बहीण काही नाही, बायको काही असायचा संबंधच नाही, मुलं तर लहान आहेत. हे एवढं सगळं असताना हे सगळे माझे मायबाप आहेत आणि याने माझा इतिहास घडवला.